या अखंड सृष्टीमध्ये ज्या वेळेला धर्माला ग्लानी आली, ज्या वेळेला अन्याय अत्याचार वाढू लागला आणि राक्षसांचा नाश करण्यासाठी स्वतः भगवान विष्णूंनी भगवान श्रीकृष्णांच्या स्वरूपात जन्म घेतला आणि तो दिवस म्हणजे गोकुळाष्टमीचा. तर बांधवांनो, गोकुळाष्टमी आपण का साजरी करतो आणि गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी असणारा गोपाळ हा साजरा का करतो, याचं सगळं रहस्य या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर बांधवांनो, भगवान श्रीकृष्णांना वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं आणि कृष्ण जन्माष्टमी नंतर दुसऱ्या दिवशी बघा आपण साजरा केला जातो तो गोपालकाला. आणि हा जो दहीहंडी उत्सव आहे महाराष्ट्रात, भारतात, अन्य राज्यामध्ये अतिशय जोरामध्ये साजरा केला जातो. त्याला आता सार्वजनिक स्वरूप आले बघा. यावेळेस ही जी दहीहंडी ती उंचावरती बांधली जाते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये दही पोहे यांनी भरलेली बघा, फुलांच्या माळांनी सजवलेली ही दांडी उंचावरती बांधली जाते आणि गोविंदाची पथकं त्या ठिकाणी येतात, एकावर एक थर रचून ती अंडी फोडतात. यासाठी आता लाखोंची बक्षिसं ठेवली जातात. गाणी, गोविंदाचा नाच आणि त्यावेळी बघा गोविंदांच्या अंगावरती पाणी सुद्धा फेकलं जातं, त्यांना पाडण्याचा प्रयत्न होतो. असा एकच दंगा यावेळी चाललेला असतो. आणि ही हंडी फोडल्यानंतर या हंडीचा एक तुकडा जर आपण घरी घेऊन गेलो आणि तो सांभाळून ठेवला तर घरामध्ये समृद्धी येते, अशी भक्तांची श्रद्धा आहे बघा. गोकुळ अष्टमीच्या दिवशी आपण दिवसभर उपास करतो आणि रात्री 12 वाजता पाळण्यामध्ये बाळकृष्णांचा जन्म साजरा करतो बघा. आणि मग प्रसाद घेऊन उपास सोडतो किंवा दुसऱ्या दिवशी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपास सोडतो. विविध खाद्यपदार्थ, दही, लोणी, दूध हे सगळं एकत्र कालून तयार होतो आणि यालाच दही काला म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी गोकुळात गाई चरायला घेऊन गेल्यानंतर बघा त्यांचे सौंगडी अनेक होते बघा. आणि सगळ्या सौंगड्यांनी आणलेलं जे आपलं जेवण आहे, भाकरी काय असेल ती बांधून आणलेलं, ह्या सगळ्या शिदुऱ्या एकत्र करून ही सगळी मंडळी खायची बघा. या कथेला अनुसरून पुढे गोकुळाष्टमी दिवशी काला करण्याची आणि दहीहंडी फोडण्याची प्रथा पडली बघा. तर बांधवांना, आपण दहीहंडी का फोडतो? ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण गोकुळात असताना दही, लोणी याची जी हंडी आहे ती तिथल्या गवळणी बघा उंचावरती बांधून ठेवायच्या, म्हणजे शिक्यामध्ये. आताच्या मुलांना शिक कळणार नाही, परंतु जी दहीहंडी बांधतो ना आपण ते रस्सी गोल करून त्याला शिक म्हणतात. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण बालरूपात होते, त्यांच्या ते हाताला येत नव्हतं. त्यावेळेला त्यांची सोंगडी घेऊन ते एकावर एक चढून ते दही लोणी खाली काढायचे आणि खायचे. त्या पद्धतीनेच आपण दहीहंडी आता साजरी करतो. तर बांधवांना, या दिवशी जो उपास करतो आपण गोकुळाष्टमीचा, हा उपास फार महत्वाचा आहे बघा. की हा उपास केल्याने, मनापासून जर उपास केला तर सर्व पापांचा नाश होतो. हे व्रत केल्याने संतती प्राप्त होते बघा आपल्याला, आणि आपल्या जीवनाचं जे अंतिम ध्येय आहे म्हणजेच वैकुंठ प्राप्ती होती बघा. एवढी उपासाची ताकद आहे बांधवांना. आणि असंही सांगितलं जातं, पोहे, दही, दूध, ताक, लोणी हे काल्यातील जे प्रमुख घटक आहेत हे भक्तीचे निर्देशक दाखवणारे आहेत. त्याच्यातील पोहे हे वस्तुनिष्ठ गोपभक्तीचं प्रतीक आहे. तो काही झालं भगवान श्रीकृष्णांना धरून ठेवणारी सोंगडी, आणि त्याच्यामधलं दही हे वात्सल्य भावनातून प्रसंगी शिक्षा करणाऱ्या मातृभक्तीचं प्रतीक आहे. आणि त्याच्यातलं दूध बघा, दूध हे गोपींच्या सहज सगुण भक्तीचं प्रतीक आहे. त्याच्यामधलं ताक हे गोपींच्या विरोधा भक्तीचं प्रतीक आहे. लोणी हे सर्वांच्या श्रीकृष्णावरील प्रेमाचं निर्गुण भक्तीचं प्रतीक आहे. बांधवांनो, या दिवशी बघा ब्रह्मांडात कृष्ण तत्वाच्या आपतत्मात्मक लहरीचं आगमन होतो बघा. आणि या काल्यातील जे पदार्थ आहेत या लहरी ग्रहण करतात त्या दिवशी, अग्रेसर असतात लहरी. म्हणून हा जो गोपाळकाला अतिशय गुणकारी आहे. आपण सगळे सण जे साजरा करतो ना, प्रेमाचं प्रतीक आहे बांधव, प्रेमाचं संदेश देणारे, प्रत्येकाची मजाच वेगळी. याच्यातून एकजुटीचा संदेश मिळतो आपल्याला या खेळातून. आणि एकजुटीचा संदेश काय असतो, एकजुटीची काय ताकद असते या दहीहंडीमधून बघा आपल्याला पाहायला मिळतं. आणि दहीहंडी उत्सव हे भक्तीचं प्रतीक आहे, प्रेमाचं प्रतीक आहे. आणि बांधवांनो, भक्ती आणि प्रेम म्हणलं तर राधाराणी आपल्या डोळ्यापुढं चित्र दिसतं बघा राधाराणीचं. कारण प्रेम कसं करावं, प्रेमाची व्याख्या काय, ही राधाराणीच्या प्रेमातून कळतं आपल्याला. आपल्या हिंदू धर्माचा प्रत्येक सण आणि त्याच्या पाठीमागचं काहीतरी कारण हे निश्चित असतं बघा. सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होते. तर बांधवांना, आम्हाला राधे राधे अशी एक कमेंट नक्की द्या. हा गोपाळकाल्याचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या हिंदू धर्माच्या प्रचारासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.